हाय, हॅलो, नमस्कार. तर आज आम्ही पुन्हा एकदा छान असे तयार होऊन एका हळदीच्या कार्यक्रमासाठी निघालेलो होतो आणि मला संध्याकाळचा प्रवास खूप आवडतो, कारण संध्याकाळचं वातावरण खूप छान असतं. त्याच्यानंतर आम्ही हॉलमध्ये जाऊन पोचलो आणि हो, हे तेच खंडेश्वर मंदिर आहे जिथे आम्ही आधी पण एकदा लग्नासाठी येऊन गेलेलो होतो. तर खंडेश्वर मंदिरामध्ये पुढे दत्त मंदिर आहे आणि याच्या मागे खंडेश्वराचं मंदिर आहे. तर आधी आम्ही दत्त मंदिरामध्ये दर्शन घेतलं, त्याच्यानंतर खंडेश्वर मंदिरामध्ये गेलो आणि मंदिर खूप छान सजवलेलं होतं, त्याच्यामुळे खूप प्रसन्न वाटत होतं. पिल्लं जेव्हा लहान होती तेव्हा मला तरी आठवत नाही की मी अशी कधी एवढी बाहेर आली असेल, पण आता जेव्हा पण चान्स भेटतो तेव्हा मी तो एकही चान्स सोडत नाही, कारण मग तेवढंच मुलांना पण बरं वाटतं. आणि दोन्ही मंदिरांमध्ये दर्शनं खूप छान झाली. साखरपुड्याचा आणि हळदीचा कार्यक्रम असे दोन्ही कार्यक्रम आज होते आणि त्याच्यामुळे म्युझिक वाजत होतं तोपर्यंत पिल्लाचे डान्स करत होते. त्याच्यानंतर आम्ही हॉलकडे गेलो आणि हॉलमध्ये बऱ्यापैकी गर्दी होती. साखरपुड्याचा कार्यक्रम ऑलमोस्ट संपत आलेला होता. साखरपुड्याचा कार्यक्रम झाला, त्याच्यानंतर जेवणं झाली आणि याच्यानंतर हळदीचा कार्यक्रम होणार होता. पण हळदीच्या कार्यक्रमाला खूप उशीर झाला असता आणि आम्ही एवढ्या वेळ थांबणार नव्हतो, म्हणून आम्ही जेवण केलं. जेवण करून झाल्यानंतर आम्ही पुन्हा एकदा हॉलकडे आलो. इकडे नवरा नवरीचं फोटोशूट चालू होतं आणि आमच्या काही पाहुण्यांच्या गाठीभेटी बाकी होत्या, तर सगळ्यांच्या भेटी घेऊन आम्ही घरी यायला निघालो. चलो बाय.